यंदा 75वा प्रजासत्ताक दिन असून तो साजरा करण्यासाठी देशभरात जय्यत तयारी सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर यंदा 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी केंद्र सरकार 75 रुपयांचे विशेष नाणे जारी करणार आहे. प्रख्यात नाणेतज्ज्ञ सुधीर लुणावत यांनी सांगितले की 75 रुपयांच्या विशेष नाण्याचे वजन 40 ग्रॅम असणार आहे. ते शुद्ध चांदीपासून बनवण्यात येईल. या नाण्यावर एका बाजूला 75 रुपये मूल्य लिहिलेले असून दुसऱ्या बाजूला नव्या व जुन्या संसद इमारतीचे चित्र असणार आहे. या नाण्यावर 2024 या वर्षाचा उल्लेख तसेच 75वा प्रजासत्ताक दिन असे हिंदी व इंग्लिशमध्ये लिहिलेले असेल. 75 रुपयांचे हे विशेष नाणे केंद्र सरकारच्या मुंबईतील टांकसाळीत तयार केले जाणार आहे. या विशेष नाण्यावर अशोक स्तंभाचे चित्र, सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य तर इंग्लिशमध्ये India व हिंदीमध्ये भारत असे लिहिलेले असेल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.